Three of cups, queen of pentacles, the fool. बॉटममध्ये आहे फोर ऑफ कप्स. कपची एनर्जी जास्त दिसत आहे. चला एनर्जी पहिला आपण तुम्हाला सांगते, मी तुम्हाला सांगते एनर्जी काय आहे. येणारे एट एट पोर्टल तुमच्यासाठी कोणती तरी गोष्ट देत म्हणजे ती गोष्ट थांबणार आहे आणि तिथून पुढे नवीन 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 काहीतरी सुरू होणार आहे. बॉटममध्ये पण तीच एनर्जी आहे. चार, तीन आणि एक चार, चार हे पण चारची एनर्जी आहे. चार आणि हे पण चारची एनर्जी आहे, ही पण चारची एनर्जी आहे. ही चंद्र च्या उत्तर उत्तर भागातील नैऋत्य उत्तर भागातील उत्तर भागातील नैऋत्य भागा नैऋत्याचा नैऋत्य साईडचा चंद्र चंद्राची जी बाजू असते येत्याला एट एट पोर्टलला, त्या दिशेला जरी तुमच्या काही गोष्टी हरवलेल्या असतील किंवा सापडत नसतील किंवा घरात काहीतरी प्रॉब्लेम असेल त्या दिशेलाच तुमच्या म्हणजे घरात काहीतरी वादविवाद होत असतील किंवा अजून काही प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात हो होत असतील, तुम्हाला त्या गोष्टीचा त्या एनर्जीचा त्या दिशेकडून तुम्हाला त्रास होत आहे. एनर्जी तर तीच पीक होत आहे तुमच्या आयुष्यात. एक आता नवीन तुमच्या ही एनर्जी हे बघा, वादविवाद फॅमिलीमध्ये तर दिसतच आहे. जर असं काही तुमच्या फॅमिलीमध्ये होत असेल तर उत्तर दिशेला उत्तर दिशेला नैऋत्य साईडला चंद्राची एनर्जी हॅवी होत आहे, त्या दिशेला तुमचा एट एट पोर्टलचा पौर्णिमेच्या काहीतरी असं निगेटिव्हिटी त्याकडून त्या बाजूनं तुमच्यापर्यंत पोचत आहे. होता होईल तेवढं त्या दिशेपासून त्या तिथे जर तुम्ही कोणतं कार्य करत असाल तिथून तुम्ही बाजूला होऊन ते ती दिशा तुम्ही सोडू शकता, होता होईल तेवढे. त्यानंतर तुमची एनर्जी अशी आहे की तुम्हाला कुठेतरी परदेशात जाऊन नवीन बिझनेस, नवीन जॉब करण्याची तुम्हाला खूप इच्छा आहे, जायचं आहे, जॉब करायचा आहे किंवा आता जे चालू आहे त्यात तुम्हाला सक्सेस आहे, खूप जे हवं आहे, जे म्हणजे जे सक्सेस जे तुम्हाला ग्रोथ हवी आहे ती ग्रोथ हवी तशी तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला असं वाटतं आहे की तुम्ही परदेशापर्यंत जावावं, परदेशापर्यंत पोचावं, तुमची खूप ख्याती व्हावी, तुम्ही खूप उंचावर जावावं असं तुम्हाला खूप वाटत आहे. पण तुम्हाला सेलिब्रेशन हे नक्की मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात सेलिब्रेशन येणार आहे. तुमच्या काही गोष्टी पूर्ण असतील, तुम्हाला ज्या हव्या त्या गोष्टी घडत नसतील त्या एक शंभर टक्के तुमच्या आयुष्यात ते सक्सेस किंवा सेलिब्रेशन सेलिब्रेशन जे आहे ते तुमच्या आयुष्यात येणार आहे. कपची एनर्जी आहे. कुणाचे लग्न जमत नसेल किंवा मॅरिड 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 कपल्स जे असतात ते सेपरेशनमध्ये असतील किंवा त्यांच्यात खूप दुरावा निर्माण झालेला असेल, ते सुद्धा एकत्र येणारे येण्याचे हे एट एट पोर्टलचे खूप चान्सेस आहेत. कुणाचे लग्न जमत नसेल किंवा खूप दिवसापासून काही गोष्टी त्यांच्यात पॉझिटिव्ह घडत नसतील, त्यासुद्धा इथं घडण्याची खूप शक्यता आहे. कुणाचे सेलिब्रेशन किंवा कुणाचे लहानपणापासूनचे मित्र हरवले असतील ते सुद्धा परदेशाहून परत येत येत आहेत, त्यांना भेटत आहेत. खूप दिवसापासून गेले सोडून गेलेली व्यक्ती त्यांच्यापर्यंत येत आहे. अशी एनर्जी पिक होत आहे. तुमच्या आयुष्यात खूप पॉझिटिव्ह गोष्टी घडणार आहेत. येणाऱ्या एट एट पोर्टलला चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक करा. Thank you. जे.